नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत अस्मितासोबत सचिनचं भांडण झाल्यानंतर त्याच्याशी निवांत बोलण्यासाठी अर्जुन त्याच्याशी बोलण्यासाठी बाहेर येतो आणि बाहेर येऊन मग तो त्याच्या मनातली गोष्ट काढण्याचा प्रयत्न करू लागतो. तर इथे सचिन स्वतःची बाजू मांडू लागतो. हे बघ, माझी बायको ना सतत माझ्याशी भांडत असते आणि म मला काही कामही करू देत नाही. आता तूच सांग, तुझ्या बायकोला दिवस गेल्यानंतर तू तुझं सगळे कामं बाजूला सोडून, ऑफिस सोडून फक्त तिच्याकडेच लक्ष देणार का? आता आपल्याला विचार करायला हवा की नको हे तिला समजतच नाही. आणि तिला असं वाटतं आहे की मी इंडियात आलो आहे म्हणजे मी तिच्यासोबतच सतत राहिलो पाहिजे. पण जर मी माझ्या ऑफिसची कामं केली नाही, त्यांच्या टचमध्ये राहिलो नाही, तर मग माझा जॉब जाईल हे तिला कळत का नाही? आणि आमच्या भविष्यासाठी, आमच्या मुलाच्या भविष्यासाठी आम्हाला काम करणं गरजेचं आहे की नाही, हीच गोष्ट तिला समजत नाही. वारंवार तिला समजूनही आमच्यामध्ये नेहमी वादच वाद होत असतात. सतत ती रागं भरलेली असते माझ्यावरती. अर्जुन म्हणतो, मी अस्मिताताईशी बोलतो ह्या विषयावरती, तू टेन्शन घेऊ नको, तू तुझ्या कामाकडे लक्ष दे आणि हवं तर तू <clears throat> तिच्या सगळ्या गोष्टी आता आमच्यावर सोपवून दे, असं म्हणत सचिन आता मुक्त झाला आहे अस्मिताच्या जबाबदारीतनं. इकडे मात्र नागराज घरी आलेले नाही. त्याच्या बायकोला काळजी वाटत आहे. आता हल्ली सतत हे गायब झालेले असतात. एक एक दोन दोन दिवस कॉन्टॅक्टही होत नाही, कुठे गेले सांगूनही जात नाही. आजही रात्रीपासून ते आलेले नाही. आता हे कसं सांगू कुणाला, या टेन्शनमध्ये ती असते. इथे प्रतिमा आणि आर्ज आपले रविराज बोलत असतात की अर्जुन सायली बरे आहेत की नाही, वापस आलेत की नाही, आता ते आपल्याला दोघांना भेटायला येणारच आहे असंही ते दोघंजणं बोलत असतात. कारण महत्त्वाचं क्ल्यू त्यांना मिळाला आहे असं ते म्हणताय, तर ते आल्यानंतरच आता समजेल काय काय बोलायचं आहे त्यांना. प्रतिमालाही आनंद होत असतो की ते दोघंजणं आपल्याला भेटायला थोड्या वेळाने येणार आहे ह्या गोष्टीचा. आणि मग ती किचनमध्ये जाते. ती सुमनला चहा बनवायला ठेवायला सांगत असते. सुमनला प्रश्न विचारत असते, पण सुमनचं मात्र लक्ष कशामध्येही लक्ष लागत नसतं. हे प्रतिमाच्या लक्षात येतं. ती काहीतरी टेन्शनमध्ये आहे हेही तिला लक्षात येतं आणि तिच्याजवळ जाऊन मग ती विचारू लागते की काय झालं आहे. तर ती म्हणते, मला काय होणार आहे, तू माझं टेन्शन एकच, माझे हे अजूनही घरी आलेले नाही, म्हणजे नागराज घरी आलेले नाही, फोन उचलत नाही, असे तासन तास दिवसेंदिवस गायब असतात. आता कालपासून यांच्याशी काही कॉन्टॅक्ट झालेलं नाही. हे जेव्हा ती सांगते तेव्हा तिला टेन्शन आलेलं असतं. प्रतिमा आता हे सगळं काही रविराजला सांगण्यासाठी विचार करते आणि त्यांच्या कानावर घालायला हवा असंही तिला वाटतं. मग ती रविराजजवळ जाऊन नागराजविषयी सांगू लागते की इथे सुमन फार टेन्शनमध्ये आहे, तो कालपासून घरी आलेला नाही, तर त्यांची आपण काहीतरी काळजी करायला हवी. हे ऐकल्यानंतर लगेचच रविराजही म्हणतो की इतके दिवस मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, पण तो हल्ली फारच गायब राहायला लागला आहे घरामधनं, त्याचा बिझनेस चालत नाही, तो टेन्शनमध्ये आहे, हे मला सतत जाणवायचंच, पण आता त्याचं हे प्रमाण खूपच वाढले. फोन तो करू लागतो आणि तो फोन स्विच ऑफ येऊ लागतो. खरंच आता हे काळजीचंच कारण झालं आहे असंही रविराजला वाटत असतं. बिचारी सुमन किती टेन्शनमध्ये आहे हेही त्यांच्या लक्षात येतं. सुमनला मात्र वेगळंच टेन्शन की हा महिपतला पुन्हा जाऊन भेटला तर नसेल ना.
इथे महिपत गायब असल्यामुळे इथे साक्षीलाही टेन्शन, कुठे असेल अण्णा या गोष्टीचं टेन्शन. तितक्यात फोन कॉल येतो, तर त्या माणसाचा फोन असतो त्यांच्या काम करणाऱ्या, आणि तो सांगू लागतो की तुळजापुरात मला साहेबांचा फोन आला होता की मला घ्यायला ये. आणि अण्णा तुळजापुरात कसे पोचले, तर तो म्हणतो मलाही ठाऊक नाही, त्यांनी सांगितलेल्या लोकेशन लोकेशनवर मी पोहोचलो. इथे पोचल्यानंतर मला समजलं की इथूनही अण्णासाहेब गायब झालेले आहेत. त्यांच्याशी किती कॉन्टॅक्ट करण्याचा शोधण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, पण ते मला इथे भेटतच नाही. आता मलाही टेन्शन येऊ लागलं आहे त्यांचं. तर ती लगेचच म्हणते मी तुळजापूरला येऊ का? तर साक्षीला ते माणसं सांगतात नका मॅडम, तुम्ही नका येऊ, आम्ही शोध घेत आहोत आणि काहीही माहिती मिळाली तर लगेचच तुम्हाला कॉल करून आम्ही कळवू. साक्षीला मात्र आता टेन्शन आले, अण्णा असे कधीही गायब झालेले नाही, पहिल्यांदा असं झाले, काय करावं हे तिलाही सुचेना, बिचारीला फार टेन्शन आलेलं असतं. सायलीला मात्र अस्मिताचं टेन्शन असतं की कोण सचिनसोबत भांडण झाल्यापासून त्यांचं मन खूप उदास आहे, ह्या असल्या अवस्थेत त्यांनी आनंदी राहायला हवं, दुःखी नको. तर अर्जुन अर्जुन म्हणतो हो मलाही तसं वाटते, पण आता आपलं लक्ष केंद्रित पुन्हा आपल्या कामाकडे करायला हवं, त्यांच्या ह्या गोष्टी चालूच राहणार आहेत. आता आपण आता महिपतविषयी बोलायला हवं, महिपतला शोधायला हवं. पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, महिपतला आपण ज्या वेळेला बाबूचा फोटो दाखवला होता तर महिपतने तो फोन फोटो पाहिल्या पाहिल्या एका व्यक्तीला फोन करून या गोष्टीची माहिती दिली होती. म्हणजे महिपतच्या वरतीही एक माणूस आहे ज्याने रविराज काकावरती हल्ला केला, कारण त्या व्यक्तीने सांगितलं. आणि ती व्यक्ती कोण असेल इथे दोघंही त्या गोष्टीवर चर्चा करू लागतात. आणि चर्चा करता करता त्यांना ते क्षण आठवतात की आपण बाबूचा फोटो दाखवला, लगेच त्यांनी फोन केला, म्हणजे महिपतला कोणीतरी सुपारी दिली. जसं की बाबू सांगतो की सुपारी दिल्यानंतरच काम केले, म्हणजे महिपतला सुपारी देणारा माणूस कोण तो आपल्याला शोधायला हवा. तो आजही महिपतच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, कारण महिपतने लगेचच त्याला कॉल करून कळवलं. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टीचा शोध घ्यायला हवा की बाबूंनी जी माहिती दिली त्याच्यानुसार आता हा जो कोणी सुपारी देणारा माणूस तो आपल्यामध्येच असावा का. दुसऱ्या दिवशी सकाळी म नाश्ता करण्यासाठी आपली सायली अर्जुनला घाई गडबड करायला सांगत असते, पण याची मात्र वेगळीच घाई गडबड. तो स्वतःची फाईल शोधण्यामध्ये व्यस्त असतो, तर फाईल भेटत नसते, कारण सायलीला भारी हौस आवरावरी करण्याची. ह्या गोष्टीवर तो तिला म्हणतो तुझ्या ह्या हौसीमुळे तर माझी फाईल मिळत नाही. सायली त्याच्यावर संतापते, मग मी तुमच्याच फाईल फायलींवर झोपायला हवं होतं का, सगळ्या कॉटो फायली फायली होत्या आणि तुम्हाला कोणती फाईल हवी आहे? त्याने नाव सांगितल्यानंतर ती सांगते त्या ड्रॉवरमधल्या पहिल्या कप्प्यातच ती फाईल ठेवली. एवढी ना उस्तर पस्तर आणि एवढी अस्तव्यस्त रूम करू नका, तुमच्या फायली घरभर पसरवू नका. आणि त्याला ती फाईल मिळाल्यानंतर तुमची फाईल मिळाली ना, तुम्हाला नाश्ता करायचा तर करा, नाही तर आता तसेच जा, आता मी काय तुमची फाईलही आवरणार नाही, तुमची रूमले रूमही आवरणार नाही. राग भरून ती खाली निघून जाते.
इथे महिपतनी मात्र आता नागराजला आणि प्रियाला धमकी दिलेली आहे, ज्या दिवशी मी इथून पहिले सुटेल ना, सगळ्यात पहिली गोळी तुम्हा दोघांना मारेल आणि तुम्ही दोघं जिवंत राहणारच नाही, मला फक्त इथून सुटू द्या, अशी धमकी इथे महिपतनी दिलेली आहे. महिपतला किडनॅप करून ह्या दोघांनी इतकी मोठी चूक केली यांना लक्षात येत आहे, पण आता त्याला सोडलं तर काय म्हणता ना, सोडलं तर तो सगळ्यात पहिले ह्या दोघांनाही मारेल. धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं, अशी गंमत झाली आहे आता नागराज आणि प्रियाची. ते दोघंही टेन्शनमध्ये आहे. आता ह्या मोठ्या गुंडाला कसं ताब्यात ठेवावं हेच त्यांना कळत नाही. नागराज म्हणतो मला घरून फोन येतोय, मला घरी सारखे बोलवत आहे, मला जायला हवं. प्रिया म्हणते इथे माझा नवरा माझ्या उराड्यावर बसलाय, सारखा विचारतोय तू कुठे आहे आणि कधी येणार आहे, तुला घरातलं काहीच आवरायचं नसतं, स्वयंपाकही येत नाही वगैरे वगैरे. तर तो म्हणतोय बाई तुझ्या घरातल्या कहाण्या मला सांगू नको, मी इथे थांबू नाही शकणार. पण कोणीतरी आता त्याच्यावर पाळत तर ठेवायलाच हवी, जर तो इथून सुटला तर सगळ्यात पहिला प्र आपल्या दोघांचा जीव घेईल. मग काय करावं दोघांनाही सुचेना. प्रियाला मात्र एक युक्ती सुचली आहे. तिच्या पर्समध्ये बेशुद्ध करण्याचं औषध असतं, ते औषध ती काढते आणि हे औषध घ्या काका आणि ह्या महिपतला बेशुद्ध करून ठेवायलाच हवं, जर ते बेशुद्ध के केले नाही तर आपल्या दोघातून एकाला तरी इथे पाळत ठेवायलाच हवी. प्रिया म्हणते मी बाई माणूस, मी इथे त्याच्यावर पाळत एकटी नाही ठेवू शकणार, नागराज काका तुम्हाला थांबावं लागेल. तो म्हणतो मी जर घरी गेलो नाही तर घरी प्रॉब्लेम होईल. प्रियाही म्हणते मी घरी गेलो नाही तर प्रॉब्लेम होईल. दोघांनाही घरी जायचे. आता त्यांनी इथे औषध देऊन महिपतला बेशुद्ध करून घरी जायचं ठरवलेलं असतं. सचिन मात्र आता बिचारे साक्षीला भेटायला आलेला असतो. बिचारे टेन्शनमध्ये, तिला उदास पाहून तोही टेन्शनमध्ये असतो. तिची काळजी करत तो सांगतो तू एवढी अस्तव्यस्त आहे आणि मी तिथे कसं काय आरामात राहू, मी माझी सगळी कामं सोडून ना तुलाच भेटायला आलो आहे, तुझी एवढी अवस्था पाहून मला खरंच तुझी काळजी वाटत आहे, असं म्हणत तिला तो जवळ घेऊन बसतो. तिला प्रेमाने तो समजवू लागतो काय झालं आहे ते तरी सांग. मग ती सांगते माझे मामा आमचे अण्णा कितीतरी दिवस झाले गायब आहेत. तर तो सांगतो आपण ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांची कंप्लेंट करूया का, ते मिसिंग आहे म्हणून. तर ती म्हणते नाही नाही, ते ना नेहमी असं करत राहतात, पण पहिल्यांदाच असं झालं की एवढ्या दिवसापासून त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलेलं नाही, पण दोन चार दिवस आपण वाट पाहू. इथे खरं तर ती आता सांगू शकत नाही की पोलिसांकडे गेले तर उलटंच कारभार होऊन जाईल, बिचारीची घुसमट होत आहे. घरी मात्र इथे आपली साई सायली रागावलेली असते, संतपलेली असते, नवऱ्याची घराने सगळ्यांसमोर सांगत असते. तर अर्जुन म्हणतो अख्ख्या पनवेलमध्ये दवंडी पिटून झाली वाटतं, अर्जुन कसा खराब आहे वाईट आहे. तर ह्या दोघा नवरा बायकोंची भांडणं ना कधी संपणारच नाही. ते टॉम अँड जेरी असतात ना तसे हे दोघंजणं भांडत असतात, असं सगळेजण बोलू लागतात आणि हसू लागतात. बायको इथे मला नाश्ता देते का असं म्हणत म्हटल्यानंतर हो आणते असा स्वर येतो. बायको खरंच खूप रागवलेली दिसते, अशी चेष्टा मस्करी चालू असते.
इकडे आपली अस्मिता मात्र एकदम गुंग असते तिच्या विचारांमध्ये. भांडण नवऱ्यासोबत झाल्यापासून बिचारी खूपच टेन्शनमध्ये आहे. तिचं मन कशातही लागत नाही. तितक्यात प्रियाची एंट्री होती. प्रियाला पाहिल्यानंतर प्रियाची सासू लगेच बोलू लागते, इतका तमाशा केल्यावरती ही मुलगी अजूनही घरी परतलेली नव्हती. आली तर आली, आत्ता आली होय, तर काय केला हिने तमाशा म्हणून माही मग आपले अर्जुनचे बाबा विचारू लागतात. तर अर्जुन त्यांना सांगतो, थांबा मी तुम्हाला सांगतो. मग प्रिया सगळ्यांच्या समोर चांगली बनून लगेच बॅग घेऊन तिच्या खोलीच्या दिशेने पळत सुटलेली असते आणि काय काय केले हिने मला सांगा असं प्रताप म्हणू लागतो. मग सगळेजण एक मिनटासाठी शांत होऊन जातात. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल अर्जुनना आपल्या रविराज काकाला जाऊन सांगतो की तुम्हाला मारण्याची सुपारी एका व्यक्तीने महिपतला दिलेली होती असं बाबूंनी सांगितलं. म्हणजे महिपतची तुमच्याशी दुश्मनी काही नव्हती, दुश्मनी ज्या व्यक्तीची आहे तो व्यक्ती तिसराच आहे. आता त्या व्यक्तीला आपल्याला शोधायला हवं. चला तर मग पुढे जो ट्विस्ट येणार त्याला पाहायला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.